श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. दरवर्षी आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. यंदा 10 जुलै रोजी गुरुपौर्णिमा साजरी केली जाणार आहे. या पौर्णिमेला व्यास पौर्णिमा आणि वेद पौर्णिमा या नावाने देखील ओळखले जाते. गुरुपौर्णिमा हे गुरु आणि शिष्य यांच्यातील पवित्र नाताचे प्रतीक आहे. या दिवशी लोक त्यांच्या गुरूंकडून मिळालेल्या ज्ञानाबद्दल आणि मार्गदर्शनाबद्दल आदर्श आणि कृतज्ञता व्यक्त करतात. आषाढ महिन्याच्या पौर्णिमेला येणारा गुरुपौर्णिमा हा सण वेदव्यास ऋषींच्या स्मरणार्थ साजरा केला जातो. प्राचीन आख्यायिकानुसार वेदव्यासांचा जन्म याच दिवशी झाला होता. त्यांना महाभारत आणि विविध पुराणांचे लेखक म्हणून आदरणीय मानले जाते आणि वेदांचे 4 भागांमध्ये विभाजन आणि संकलन करण्याचे श्रेय त्यांना दिले जाते. महागुरु म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या दिवसाला त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी अत्यंत शुभ मानले जाते. वेदव्यासांच्या कृपेने अज्ञानाचा अंधार दूर होतो आणि ज्ञानाचा प्रकाश एखाद्याच्या जीवनात प्रवेश करतो असे मानले जाते. असे मानले जाते की या दिवशी पवित्र नदीत स्नान करून दान केल्याने पापापासून मुक्ती मिळते आणि धनसंपत्ती वाढते. गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुची पूजा करणं खूप शुभ मानले जाते. या दिवशी उपवास आणि पूजा केल्याने अक्षय पुण्य प्राप्त होतं. शास्त्रानुसार या दिवशी भगवान विष्णू, माता लक्ष्मी यांच्यासह भगवान सत्यनारायण यांची कथा सांगण्याला विशेष महत्त्व आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी मातीची भांडी, पाणी, धान्य, हंगामी फळे, कपडे, धान्य, मिठाई आणि गूळ इत्यादी दान करणं अत्यंत शुभ मानले जाते. गुरुपौर्णिमेच्या दिवशी जर आपण उपवास केला आणि सेवा केली तर त्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा बलवान होतो. तसेच पितृदोषापासून सुद्धा आपल्याला मुक्तता मिळते. गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुतत्व अर्थात ईश्वरी तत्व नेहमीच्या तुलनेत 1000 पटीने जास्त कार्यरत असतात. आणि म्हणूनच जर या दिवशी आपण काही प्रभावी उपाय आणि सेवा केल्या तर त्या सेवेंचा आणि उपायांचा आपल्याला अतिशीघ्र फळ हे प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही काही नाही केलं तरीही चालेल, पण सकाळीच घराच्या बाहेर लावा असा एक दिवा. हा दिवा लावल्यामुळे वर्षभर भरभरून आपल्या घरामध्ये पैसा हा येणार आहे, ज्यामुळे आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या घराची, आपल्या मुलाची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार. तर हा दिवा कसा लावायचा, कोणत्या वेळेत लावायचा, कुठे लावायचा, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तो व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा लिहायला अजिबात विसरू नका.
हा उपाय करण्याकरता आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्ये श्रीहरी विष्णू माता लक्ष्मी तसेच आपल्या गुरूंचं स्मरण करायचं. त्यानंतर स्वच्छ स्नान करायचे. आंघोळीच्या पाण्यामध्ये आवर्जून आपल्याला हळद आणि थोडीशी गंगाजल टाकून स्नान करायचं. जर शक्य असेल तर या दिवशी आवर्जून तुम्हाला लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर विधिवत आपल्याला देवपूजा ही करून घ्यायची. श्रीहरी विष्णू माता लक्ष्मी तसेच आपल्या गुरूंचं आपल्याला पूजन हे करायचं आहे. स्वामी महाराजांना जर तुमच्याकडे फोटो असेल तर पुसून घ्या, मूर्ती असेल तर त्यांना जलाभिषेक हा करून घ्यायचा. त्यांना हळद कुंकू अक्षदा धूपदीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. त्याचबरोबर त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू त्यांना अर्पण करायच्या. त्यांना चाफ्याचं फूल अतिशय प्रिय आहे. त्याचबरोबर त्यांना गोडाचा नैवेद्य आपल्याला दाखवून घ्यायचा. तुम्ही बेसनचे लाडू किंवा तुम्ही पुरणपोळीचा नैवेद्य दाखवू शकता. त्याचबरोबर त्यांना घेवड्याच्या भाजीचा नैवेद्यसुद्धा आवर्जून आपल्याला दाखवून घ्यायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला गुरुचालिसाचं पठण करायचं, तारक मंत्राचं पठण हे करून घ्यायचं आहे. आता ही तर पूजा करून झाली. आता आपल्याला काय करायचं आहे, आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेरसुद्धा आपल्याला सफाई करायची. आपल्याला तांब्याच्या कळशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरून घ्यायचं. त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं गोमूत्र आणि हळद टाकायची आणि असं जल जे आहे ते आपल्या उंबरठ्यावर, उंबरठ्याच्या बाहेर आणि मुख्य प्रवेशद्वारावर आपल्याला शिंपडून घ्यायचं. त्यानंतर स्वच्छ कपड्याने आपल्याला पुसून घ्यायचं. असं हे जल आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर शिंपडल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, अलक्ष्मी आहे, ती घरातनं काढतापाई करून निघून जाते. त्याचबरोबर गुरुपौर्णिमेच्या दिवशी आवर्जून आपल्याला उंबरठ्यावर हळदीचं लेपन हे करून घ्यायचं आहे. तसेच मुख्य प्रवेशद्वारावर आपल्याला आंब्याच्या पानांचं तोरणसुद्धा लावून घ्यायचं. त्याचबरोबर आपल्याला थोडासा गुलाल घ्यायचा आहे आणि तो आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर आपल्याला उधळायचा आहे. म्हणजे काय करायचं, हातामध्ये थोडासा गुलाल घ्यायचा आणि तो आपल्याला फुंकर मारून उडवायचा आहे. गुलाल हा माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे आणि आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर आपण गुलाल जेव्हा उधळतो तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. अशा रीतीने आपल्याला छोट्या छोट्या सेवा आणि उपाय जे आहेत ते सकाळीच करून घ्यायचे आहेत. आता जो उपाय करायचा आहे त्याकरता आपल्याला दिवा हा लागणार. तर आपल्याला काय करायचं आहे, कणिक मळायचं आहे. मळताना त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आणि त्यापासून आपल्याला 2 दिवे हे तयार करून घ्यायचे आहेत. तर आपल्याला ह्या उपायाकरता द्विमुखी दिवे हे तयार करून घ्यायचे आहेत. म्हणजे काय करायचं आहे, 2 लांब वातींना एकत्र करून एक वात करायची. असे दिव्यांमध्ये आपल्याला 2 दिशेंना 2 वाती ह्या टाकायच्या आहेत. तूप हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे म्हणून आवर्जून आपल्याला या दिव्यामध्ये तूपच टाकायचं. पण आता काही कारणास्तव नसेल तुमच्याकडे गाईचं तूप तर रोजच्या देवपूजेमध्ये जे तेल वापरतात ते टाका आणि त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळदही टाकायची आहे. आता या दोन्हीही दिव्यांमध्ये आपल्याला 11-11 काळे उडीद जे आहेत ते टाकायचे आहेत. म्हणजे आपल्याला उडदाची डाळ टाकायची नाही, अखंड काळे उडीद जे असतात ते टाकायचे आहेत. आता काही कारणास्तव तुमच्याकडे काळे उडीद नसतील तर तुम्ही काळे तीळ टाकले तरीही चालणार आहे.
आता हे दोन्ही दिवे जे आहेत ते आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचे आहेत आणि आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर दोन्ही साईडला म्हणजे डाव्या साईडला आणि उजव्या साईडला आपल्याला हे दिवे जे आहेत ते ठेवायचे. दिवे डायरेक्ट जमिनीवर ठेवू नका, थोडेसे तांदूळ ठेवा किंवा फुलांच्या पाकळ्या ठेवा, त्यामध्ये वरती आपल्याला हे दिवे जे आहेत ते ठेवायचे आहेत. आता हे जे दिवे आहेत हे द्विमुखी आहेत, म्हणजे ह्याला दोन वाती आहेत. तर आपल्याला काय करायचं आहे, एक वात पूर्व दिशेला होईल आणि एक वात पश्चिम दिशेला होईल, अशा रीतीने आपल्याला हे दिवे जे आहेत ते ठेवायचे आहेत. असे हे दिवे आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर लावल्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्यावर प्रसन्न होते. कारण विष्णू पुराणामध्ये साक्षात श्री हरी विष्णूंनी स्वतः सांगितले की दिवसभरामध्ये 7 वेळा माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते आणि जेव्हा असे हे दिवे आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर प्रज्वलित केलेले असतात त्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्यावर प्रसन्न होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. आता एकदा हे दिवे आपण प्रज्वलित केले की त्यानंतर सारखं सारखं आपल्याला बाहेर जाऊन पाहायचं नाही आहे की ते दिवे प्रज्वलित आहेत की शांत झालेत. एकदा हे दिवे शांत झाले की आपल्याला ते दिवे तिकडनं उचलायचे आहेत आणि त्यानंतर एखाद्या झाडाखाली नेऊन ठेवायचे, जेणेकरून तिथे असणारे पशुपक्षी कीटक ते दिवे खातील. कारण गुरुपौर्णिमेच्या दिवशी दानाला आणि स्नानाला विशेष महत्त्व हे दिलं जातं आणि हे दान केल्यामुळे आपल्यावर माता लक्ष्मीची भरभरून कृपाही होत असते आणि तिच्या कृपेने आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. श्री स्वामी समर्थ.